सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नितीन दादा आगे बढ़ो, नितीन दादा आगे बढ़ो. शिवसेना, शिवसेना, उद्धव साहेब आगे बढ़ो, नितीन दादा आगे बढ़ो.
जिल्ह्याचे अध्यक्ष अध्यक्ष तुमचे आहेत, तुमच्या समाजाचे, ठाकूर समाजाचे आहेत आणि संपूर्ण ठाकूर समाज हा, पाटकरी समाज, आदिवासी समाज हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये आतुरतेने यायला तयार झालेला आहे. गावागावामधून आपण प्रवेश करतोय. आता विरोधक काय करतात त्याच्याकडे काही बघू नका. आता डॉक्टरांनी सांगितलं ना, मिरगोडा साहेबांनी, का उद्या येऊन तुम्हाला कोणी पण आश्वासन देईल का तुम्हाला हे देतो, तुम्हाला ते देतो, त्यांना एकच प्रश्न विचारा की गेली पाच वर्ष तुम्ही आम्हाला काय दिलं?
आता तुम्हाला काहीतरी शिर्डीला जायला काहीतरी ट्रिप काढायला चालू केलेले आहेत, तीर्थयात्रा तुमच्याकडून करून घेतल्या जाते, तुम्हाला बोलवलं जातं तिथे. पण तुम्हाला आता एवढंच मी विचारणार, त्यांना प्रश्न विचारला सांगतो, सगळ्या महिलांनी नीट ऐका की पाच वर्ष तुम्ही का ट्रिप काढल्या नाही, पाच वर्ष का तुम्ही आम्हाला कुठल्या गोष्टी दिल्या नाही, पाच वर्षात तुम्ही का आमच्या घरापर्यंत आले नाही, पाच वर्षामध्ये आमचा विकासाचा तुम्ही काय केलेला आहे, हे पहिला प्रश्न विचारा महिलांनो. कारण तुम्ही भोळे बाबळे जनता आहे, आदिवासी जनता ही वेडी नाही, भोळी भाबडी आहे. उद्या येऊन तुम्हाला वेगळं आश्वासन काहीतरी दिलं जाईल. आता आम्हाला समजलं का ताडवाडीमध्ये येऊन काल गेलेत, काल ताडवाडीचा फार मोठा प्रवेश आपल्याकडे झालेला आहे. आम्ही लगेच चौकशी केली तर आपल्याकडे आलेला महिला का पुरुष कोणीही त्यांच्याकडे गेलेला नाही. उर्वरित काही महिला त्यांनी आता घेऊन गेलेल्या तिथे प्रवेश करायला. पण एक लक्षात ठेवा, तुमच्या बरोबर महिलांनी सगळ्यांनी ही संपूर्ण आदिवासी संघटना ही श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडे वळलेली आहे आणि पूर्ण आदिवासी संघटनेचा पाठिंबा आहे. आता ह्या तुमच्या नेत्यांचा तुम्ही मान ठेवा. गोष्ट आपल्याला जर बाजूला ठेवायची असेल तर तळागाळातला माणूस जागृत झाला पाहिजे, तळागाळातल्या माणसाला कळायला पाहिजे तुम्ही सुज्ञ आहात. तुम्हाला एक अजून एक गोष्ट तुमच्या निदर्शनात आणून देतो की मागचा इलेक्शन जो झाला लोकसभेचा, त्या लोकसभेच्या इलेक्शन मध्ये तुम्हाला चिन्ह माहिती नव्हता. मशाल कुणी बघितली होती का? मशाल हा चिन्ह कोणालाही माहित नव्हता आणि ती मशाल चिन्ह सुद्धा देऊन विरोधकांनी सत्ताधाऱ्यांनी बारीक चिन्ह दिला होता मशालीचा आणि सगळे लोक बोलत होते आता तुम्हाला मतदान आदिवासी समाज कसा करीतो बघा. आम्ही म्हटलो आदिवासी समाज काय मूर्ख नाहीये, बरोबर कळलं तिथं. आणि तो मशाल चिन्ह नवीन असणारा चिन्ह, बारीक दिसणारा चिन्ह, तरी सुद्धा तुम्ही त्या अंधारामध्ये काही ठिकाणी लाईटी घालवल्या होत्या तरी त्या अंधारामध्ये तुम्ही मतदान केला आणि अठरा हजारचा लीड दिला. या इलेक्शन मध्ये अठरा दुना छत्तीस हजारचा लीड आम्ही आदिवासी देऊ असं वचन नितीन दादांना तुम्ही द्या, असं वचन द्या, कारण आपल्याला आता वचनबद्ध व्हायचे, कुणाच्या आमिषाला बळी पडायचा नाही. म्हणून सगळ्या इथं समोर उपस्थित लोकांना मी एक विनंती करतो की तुम्ही आमिषाला बळी पडू नका, सत्ताधाऱ्याच्या भूलथापाला बळी पडू नका. उद्या तुमच्या गावात दुसरी गाडी येईल का चला आम्ही तुम्हाला हे देतो, प्रवेश करा आमच्याकडे, तर त्यांना तिथंच नमस्कार करा. बस झाला मंडळी, आता मला कारण बस झाला. आमचा विकास काय तो आम्ही बघितला चित्र आमच्या डोळ्यांनी. ज्या माणसाकडे कुठली सत्ता नसताना लाखो करोडो रुपये खर्च केले, जवळजवळ खांडस वार्डमध्ये मला वाटतं ते पोसाट्यात विचारा पंधरा सोळा गोळी टाटा मार मारला, ते पण यंत्रणा आणून चेक करून बोरिंग मारून दिल्या. कदाचित तुम्ही आले नसतील नितीन दादाकडे, आणि नितीन दादाकडे येण्यासाठी आमची कोणाची तुम्हाला गरज लागणार नाही. चार महिलांनी ठरवायचा की आमची अशी अशी समस्या आहे, निघून यायचा, गाडी पकडायची, नितीन दादाला डायरेक्ट भेटायचा. आमच्या मधल्या एजंटची गरजच नाही तुम्हाला भेटण्यासाठी. म्हणजे तुम्हाला कदाचित असं वाटेल की बाबा नितीन दादाकडे जायचं आम्हाला, आम्हाला काहीतरी प्रश्न आम्हाला विचारते, तर तुम्ही मला सांगाल, अजून कोणाला तरी सांगा, आम्हाला कोणालाही सांगायची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही या नितीन दादाशी बोला, तुमची समस्या शक्य असेल तेवढी सुटली जाईल असं आश्वासन नितीन दादाच्या वतीने तुम्हाला मी देतो. आणि नितीन दादा तुम्हाला मी असं आश्वासन देतो की हा आदिवासी समाज आज तुमच्या बरोबर आलेला आहे, तुमच्या पेटीमध्ये मतदानाचा शिक्का मारीस तोपर्यंत तुमच्या पाठीशी राहील अशी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यापुढे एकदम सुज्ञ चांगल्या विचाराने तुम्ही मतदान करा, माणसाचा विचार करा, कारण हा एकमेव माणूस असा आहे ह्या तालुक्यामध्ये आता जो आमदारकीच्या शर्यतीत आहे आणि कोणताही जात, धर्म, पंथ, गरीब, श्रीमंत हे कोणतेही न बघता लहान मुलाच्याही खांद्यावर हात टाकणारा आणि फिरणारा आणि महिला माता भगिनींच्या पाया पडून तुमचे आशीर्वाद मागणारा हा एकमेव माणूस आहे. नाहीतर आतापर्यंत आता जे प्रस्थापित आहेत यांना ताठा एवढा आहे. तुमच्या गावात आले का कधी सांगा बरं? तुमच्या गावात कधी आले? तुमच्या गणपतीच्या पाया पडायला दिसलेत का? नाही ना, येणार नाही. दोनच महिने राहिले, दोन महिन्यानंतर तुमचे सुगीचे दिवस येणार आहेत. आणि नितीन दादा सावंत जर आज स्वतःची प्रॉपर्टी विकून समाजाचं जर का कल्याण करतात, ज्या दिवशी आमदार होतील त्या दिवशी तुम्हाला कुठलाही संशय किंतु मनात आणायची गरजच नाही. त्यामुळे तुम्ही यानंतर कुठल्याही आमिषाला विचलित न होता यापुढे ताट मानेने, स्वाभिमानाने आणि खंबीरपणे त्यांच्या पाठीशी राहा. तुम्हाला लाडकी बहीण तुम्ही असले तरी तुम्हाला खऱ्या भावाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एवढे दोन शब्द मी बोलून संपवतो.
ह्या कार्यक्रमासाठी खास करून आपण मोरेचेवाडी आणि चिमचेवाडी या आदिवासी ग्रामस्थांनी, आदिवासी बांधवांनी, बंधू भगिनींनी तर एक पुरोगामी विचाराची विचारधारा मनाशी धरून आज उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षात प्रवेश करत आहेत. खरोखर मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. अतिशय चांगल्या वेळी आपण चांगला निर्णय घेतलेला आहे. आज सुद्धा शासन प्रशासन किती वर्गण्या करत असेल का आम्ही आदिवासींचा विकास केलाय, विकास केलाय, विकास केलाय. काय विकास केलाय? आजही रस्त्याची अवस्था तशीच आहे, पाण्याचे प्रश्न जसे तसेच आहेत, शिक्षणाचा तीन पेरा उडालेले आहे, आदिवासी लोकांना रोजगार नाही, त्यांना कुठल्या शिक्षणाच्या पाहिजे तसा मुख्य प्रवाहात आणलेलं नाही. केवळ नुसत्या वर्गण्या करून आदिवासींना कुठे आश्वासन देऊन आजपर्यंत आपला राजकर्त्यांनी गैरवापर केलेला आहे. पण मित्रांनो, खरोखरच आता आपण आपल्या अधिकाराची जाणीव आपल्याला झालेली आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक आपल्या हक्काचा माणूस, स्वच्छ प्रतिमेचे व्यक्तिमत्व आणि या समाजाचा विकास करणारा उद्धारकर्ता तर कोण असेल तर नितीन दादा सावंत असेल आणि त्यांच्या बाजूने आपण खऱ्या अर्थाने जो निर्णय घेतलेला आहे तो निश्चित स्वागतार्ह आहे. आपल्या हक्काचा माणूस असेल तर कोण असेल तर नितीन दादा सावंत असेल. म्हणून पुरोगामी विचाराची जी काही शक्ती आहे ती आपल्याला जागृत ठेवणे हे आपले तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे, आपले कर्तव्य आहे. जाता मी एवढं सांगेल, आपण आदिवासी ठाकूर लोक आहोत, अतिशय इमानदारी आणि एक वचनी आहोत. जरी कोणी येईल काही आमिष दाखवील, तुम्ही आज इकडे प्रवेश केला, तिकडं चला इकडं चला, आपल्याला खोटी आश्वासनं देतील. कुठल्याही आमिषाला बळी पडायचं नाही, कुठल्या आश्वासनाला बळी पडायचं नाही. आपण जो निर्णय घेतलेला आहे, आपण जसं म्हणतो एकदा हा तर हा, नाही तर नाही, ह्यो आपला ठाकूर लोकांचा ब्रीद वाक्य आहे, ते कधीच मोडीत काढायचं नाही. ठाकूर समाज म्हणजे अतिशय इमानदार, एक वचनी, आणि तो शेवटपर्यंत आपल्याला जो आपलं ब्रीद वाक्य ते टिकवायचं आहे. नाहीतर काही लोक येतात, काहीतरी खोट्या आमिष दाखवतील, आज इकडे प्रवेश केला उद्या तिकडे चला, इकडे आले तिकडे चला, असं कुठल्याही भूलथापाला बळी पडायचं नाही. तुम्ही निर्णय घेतलेला तो अतिशय चांगला आहे, आपल्या समाजाच्या हिताचा आहे आणि आपल्या आदिवासी लोकांसाठी एकमेव महाविकास आघाडी म्हणून आणि नितीन दादा म्हणून अतिशय आपल्या समाजासाठी खूप चांगलं काम आहे आणि आपल्याला त्यांच्या पाठीशी शेवटपर्यंत उभे राहायचे असं आपण सर्वांमध्ये या ठिकाणी ग्वाही देतो, शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
चिमटेवाडी आणि मोरेवाडी या दोन्ही वाडीमधील सगळेच ग्रामस्थ असतील, महिला माता भगिनी असतील, आपलं सर्वांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या कुटुंबामध्ये या ठिकाणी सहर्ष कुटुंबामध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे कुटुंब आहे. गेले चार दिवस खांडस आणि पाथरज येथील माझा प्र आदिवासी समाज रोज लुगरेवाडी असेल का ताडवाडी असेल, आज मोरेवाडी असेल, चिमटेवाडी असेल, सगळेच माता भगिनी असतील, ग्रामस्थ असतील, हे सगळेच जण एक आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी प्रवेश करतायत. आणि ज्याप्रमाणे राजमदादा बोलला, मालूदादा बोलला, एक आदिवासी समाजाचं एक विशेष प्रेम हे गेले दोन अडीच वर्ष मला लाभलं आणि आता एक वेगळ्या पद्धतीने त्यांचा ओघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये होतोय. तसं बोललो तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे तसं काहीच नाहीये, ना कुठली सत्ता आहे ना काही आहे. जे आहे ते तुमचं सर्वांचं प्रेम आहे आणि त्या प्रेमावर त्या यांनीच येणाऱ्या दोन महिन्यानंतर विधानसभेचं इलेक्शन आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची त्या ठिकाणी मला गरज आहे आणि तुमचा सर्वांचा आशीर्वादच घेऊनच आपल्याला त्या विधानसभेमध्ये पोहोचायचं आहे. त्या पोहोचण्याचं कारण या मतदारसंघामध्ये एक तीनच गोष्टीवरती इलेक्शन नेहमीच लढवलं जातं. एक तुम्हाला रस्ते देतो, तुम्हाला लाईट देतो, तुम्हाला पाणी देतो. आजपर्यंत ना तुमचा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह झाला, ना तुमचा लाईटीचा प्रश्न झाला, ना रस्त्याचा प्रश्न सॉल्व्ह झाला.
पण याच्या पलीकडे जाऊन माझा आदिवासी समाज हा मुख्य प्रवाहात कधी येईल, त्यांचा हॉस्पिटलचा विषय असेल, त्यांचा शिक्षणाचा विषय असेल, त्यांचा रोजगाराचा विषय असेल, माझ्या माता भगिनीला कधी त्या ठिकाणी एक हक्काचा रोजगार त्या ठिकाणी भेटेल, त्याच्यासाठी कधीतरी प्रयत्न केला गेला पाहिजे. या सगळ्यासाठी तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे. तीन वाजले, तुम्ही अकरा साडे अकरा बाराला त्या ठिकाणी आलात, आज तीन तास तुम्ही थांबलेत, त्यामुळे मी जास्त बोलतानाच मी जास्त बोलत आहे, त्याच्या आधी सगळ्यांनीच मार्गदर्शन त्या ठिकाणी केलंय. पण तुम्हाला एक नक्की आश्वासन देईल तुमचा भाऊ म्हणून, हॉस्पिटलचा असेल, शिक्षणाचा विषय असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही हक्काने, तुम्ही आज कुटुंबाचे घटक या ठिकाणी झालेले आहात. कधीही काही लागलं त्या ठिकाणी आज सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत, ते तुमच्या विभागात त्या ठिकाणी काम करतात. माझा नंबर तुमच्याकडे नसेल तर तो नंबर लिहून घ्या. तुम्ही कधीही काही असेल, हॉस्पिटलचा प्रश्न, काही प्रश्न असेल, मला हक्काने त्या ठिकाणी फोन करा. तुमचा प्रामाणिकपणे काम त्या ठिकाणी करेल. दोन महिन्यानंतर आपण जेव्हा त्या विधानसभेमध्ये जाऊ, त्यानंतर या मतदारसंघातले जे काही प्रलंबित विषय आहेत ते तुमच्या आमच्या सगळ्यांचेच निगडीत आहेत. हॉस्पिटलचा विषय हा सर्वात मोठा या तालुक्याचा विषय आहे. आज या ठिकाणी तुम्ही सगळ्यात माता भगिनी आहेत, या ठिकाणी हॉस्पिटलला जायचं झालं तर आपल्याला कर्जतसारख्या ठिकाणी आलं तरी हॉस्पिटलची व्यवस्था नाही आहे. एखाद्या महिलेला कुठला प्रॉब्लेम झाला, डिलिव्हरीसारखा जरी विषय असेल तर एक तर उल्हासनगरला पाठवलं नाही तर पनवेलसारख्या ठिकाणी पाठवलं जातं. या ठिकाणी हा सर्वात मोठा आपला विषय आहे, त्याच्यावर मार्ग काढायला लागणार आहे. इथला बेरोजगारीचा विषय मोठा आहे, आपल्या माता महिला माता भगिनीच्या हाताला काम त्या ठिकाणी द्यायला लागणार आहे. या सगळ्यासाठीच आपल्या आशीर्वादाची आणि प्रेमाची गरज आहे. त्यासाठी येणाऱ्या विधानसभेमध्ये आपलं चिन्ह तुम्हाला कोणाला सांगायची गरज नाही, कारण लोकसभेला तुम्ही ते दाखवूनच दिलेलं आहे. तर दोन महिन्यानंतर त्याच परत चिन्हावरती आपल्याला सगळ्यांना बटन दाबायचं आहे आणि तुमचं प्रेम आशीर्वाद घेऊनच मला त्या विधानसभेमध्ये जायचं आहे. आणि ज्या दिवशी मी आमदार होईल त्या तुम्ही सगळ्या प्रत्येक तुमच्या कुटुंबातला प्रत्येक मुलगा तुमचा भाऊ आमदार झाल्याची भावना तुम्हाला होईल. कारण दोन अडीच वर्षात जे काही कमवलं असेल ते तुमचं प्रेमच मी त्या ठिकाणी कमवलंय. तर तोच आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या पाठीशी राहू देत हेच गणपती बाप्पाच्या या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि एवढे दोन तीन तास तुम्ही वाट बघून थांबलात त्याबद्दल परत तुमचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.